हातकणंगले तालुक्यात बैलजोड्या सजावटीची सुरुवात, बेंदूर सणासाठी बैलांची तयारी. आज देशी बेंदूर सणाच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुक्यातील बैलांना सजावटीची तयारी जोरात सुरू झाली आहे. यामध्ये अनेक उत्साही बैलगाडी शौकीन विशेष लक्षात येत आहेत. स्थानिक बाजारात बैल सजवण्याचे साहित्य उपलब्ध झाल्याची माहिती मिळाली आहे. बैलगाडी व बैलासाठी रेशीम, नायलॉन कापडांची संसाधने, रंगीत काठीवाटी, विशेष हार, गजरा अशा विविध साहित्यांचा वापर करत आहेत. या सजावटीला अधिक आकर्षक बनवण्यासाठी काळजीपूर्वक आणि जड स्वरूपात रंगांची निवड करण्यात येत आहे. बैलाला धुणे, तेल लावणे, त्याच्यावर हार बांधणे, काठी बांधणी करणे तसंच रक्तशुद्धीची विधान अशा एकूण प्रक्रियेची पूर्तता रखवालदाराच्या देखरेखीखाली केली जात आहे. या पारंपरिक रंगसाजाच्या माध्यमातून बैलगाड्यांना पोळ्याच्या सणाची खरी तयारी करण्याची संधी मिळते. अशा प्रकारची मोसमासात साजरा केला जातो. कुंभोज बेंदूर कमिटी व बैलगाडी शौकण्याच्या वतीने सायंकाळी भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात येते. यामध्ये मोठ्या प्रमाणात बैलजोड्या सामील होतात. त्यांची मिरवणूक एस टी स्टँड परिसरातून दसरा चौकात काढली जाते. या उत्साहासाठी हजारोंच्या संख्येने कुंभोज ग्रामस्थ सदर मिरवणुकीत सामील होतात. Vasundhara Shakti News, Vinod Shinge.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.